आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानतर्फे आयोजित फनफेअर 2016च्या आनंद मेळाव्याचं उद्घाटन शुक्रवारी उत्साहात संपन्न झालं.
आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानतर्फे अशोका युनिव्हर्सल स्कूल शेजारील मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या फन फेअर 2016 या आनंद मेळ्याला शुक्रवारी उत्साहात प्रारंभ झाला. या आनंद मेळ्यास दैनिक दिव्य मराठी, कल्याणी महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित आणि कार्डा कंस्ट्रक्शन यांचे सहकार्य लाभले. आनंद मेळ्याचे उद्घाटन नगरसेवक सतीश कुलकर्णी व ज्येष्ठ नागरिक संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले.
गणेश बाबा महाराज की जय! नारायण गणेश की जय!
या फन फेअरमध्ये महिलांनी 90 स्टॉल लावले असून यातून विविध वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध झाली आहे. या आनंद मेळ्यात महिलांसाठी संगीत खुर्ची, कलात्मक रांगोळी, पाककौशल्य, ज्येष्ठांसाठी संगीत खुर्ची अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. महिला सक्षमीकरण आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानतर्फे सतत प्रयत्न केले जातात. तसेच या फन फेअरला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत असल्याचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस तथा आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या संस्थापिका संध्या कुलकर्णी यांनी सांगितले.
श्री प्रतिष्ठान आणि नगरसेवक सतीश राणा कुलकर्णी यांच्या माध्यमातून सातत्याने अशा प्रकारचे उपक्रम राबवले जात आहे. आपण ह्या वर्षीसुद्धा, हे आपलं चौथं वर्ष आहे. यावर्षी आपण 16 तारीख ते 19 तारखेपर्यंत एक फनफेअर फन अनलिमिटेड या नावाने अरेंज केलेला आहे. अशोका युनिव्हर्सल स्कूलच्या परिसरामध्ये हा कार्यक्रम होतो आहे. इथे दरवर्षी सातत्याने महिला स्टॉल लावतात आणि आमचा सगळ्यात महत्त्वाचा याचा उद्देश असा असतो की ज्या महिला ज्या स्वतःच्या पायावर आर्थिक पाठबळ त्यांना घरातून मिळू शकत नाही, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काहीतरी आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून आमच्या आदिशक्ती श्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून या भागामध्ये आम्ही सातत्याने त्यांना रोजगाराबरोबर सक्षमीकरण कसं होईल याच्यावर आमचा महत्त्वाचं, कारण बरेचसे मंडळ आहे पण सक्षमीकरणासाठी ही कन्सेप्ट खूप मोठी आहे, पण स्वतः जोपर्यंत आपण आर्थिक आपली प्रगती करत नाही तोपर्यंत आपली स्वतःची प्रगती किंवा आपल्या मतांना निर्णय क्षमता नसते. तर ती निर्णय क्षमता प्रत्येक स्त्रीमध्ये निर्माण व्हावी यासाठी आदिशक्ती श्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न सुरू आहे. आणि आमच्या भागातल्या या इंदिरानगरपासून तर नासर्डीपर्यंत अनेक महिला ह्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे आणि सर्वांचे मी धन्यवाद मानते की एवढ्या मोठ्या संख्येने इथे स्टॉल लागलेले आहेत आणि नागरिकांनी आवाहन करते की आपण मोठ्या संख्येने येऊन सर्व घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत त्यांना प्रतिसाद द्यावा, जेणेकरून त्या त्यांच्या सक्षमीकरणापुढे एक पाऊल पुढे टाकू शकतील.
याप्रसंगी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार देखील करण्यात आला. सर्वांनी या फन फेअरला आवर्जून भेट द्यावी सांगितले.
की महिलांचं रोजगार मिळावा, महिलांना त्यांना छोटे छोटे व्यवसाय करून त्यांच्या जे काही उत्पादन होईल त्याला मार्केट मिळावं, हा यांच्या मागचा मोठा उद्देश आहे आणि तो चांगल्या प्रमाणात सफल झालेला आहे.
फन अनलिमिटेड 2016 असं यावेळेस या कार्यक्रमाचं नाव दिलेलं आहे. फन हा शब्द आहेच, आनंद घ्यायचा आहे आणि अनलिमिटेड, हे अनलिमिटेड काय आहे हे मलाही थोडीशी संध्याताई, अनलिमिटेड काय आहे हे मलाही थोडीशी शंका होती, परंतु मी जेव्हा त्याचा अर्थ काढला की इथे तुम्हाला जो काही आनंद घ्यायचा आहे तो अनलिमिटेड घ्यायचा आहे. भरपूर आनंद घ्या, इथे भरपूर खायचं आहे, अनलिमिटेड खा आणि अनलिमिटेड खरेदी करा. याच्या मागचा जो काही उद्देश असेल लिहिण्यामागचा संध्याताईचा, तो असाच आहे की इथे काही जे काही स्टॉल लावलेले आहेत त्याची अनलिमिटेड खरेदी करा, की ज्याच्यातून त्या ज्या महिलांनी किंवा त्या लोकांनी जे काही तयार केलेलं आहे ते आपण खरेदी करावं, असं त्याच्या मागचे उद्देश आहे.
अंजली पाटील यांनी आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या कार्याला पाठिंबा दर्शवत या माध्यमातून भरघोस काम होणार असल्याचे सांगितले.
आदिशक्ती ही कल्याणकारी काम करत असते आणि ती पाठीशी असते कल्याणासाठी. म्हणून आम्हाला असं वाटतं की महिला सक्षमीकरणासाठी जे आदिशक्तीने काम उभं केलेलं आहे त्यातल्या नेतृत्वाचं जे काही महत्त्वाची जबाबदारी आहे, संध्याताई कुलकर्णींनी मार्गदर्शक श्री आदरणीय सतीश नाना कुलकर्णी यांच्या आदेशानुसार आणि मार्गदर्शनानुसार ती काम करते आहे. तिच्याबरोबरची जी टीम आहे ती पण फार सक्षमपणे तिला सुंदर असा पाठिंबा देते, त्यामुळेच ती हे सगळं करू शकते. मला असं वाटतं की आदिशक्ती प्रतिष्ठान अजून भरघोस काम करू शकेल. त्या त्या वेळेला कल्याणी महिला पतसंस्था महिला सक्षमीकरणाच्या कार्यामध्ये आर्थिक पाठपुरावा करण्यासाठी आम्ही नेहमी त्यांच्यासोबत राहू, एवढं निश्चित मला सांगावं असं वाटेल. तिला पुन्हा एकदा तिचं अभिनंदन करते, तिच्या टीमचं अभिनंदन करते.
महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानतर्फे भरविण्यात आलेल्या फन फेअर या आनंदमेळ्याचे व्यासपीठ नक्कीच महत्त्वाचे ठरणार आहे. आनंदमेळ्यातून केवळ मनोरंजनच नव्हे तर महिलांनी तयार केलेल्या वस्तूंना एक बाजारपेठही उपलब्ध झाली आहे. खाद्यपदार्थांपासून ते घर सजावटीपर्यंत अशा सर्व वस्तू एकाच ठिकाणी नाशिककरांना उपलब्ध होणार आहे. या प्रसंगी संध्या कुलकर्णी, वैभव कुलकर्णी, बापूसाहेब कुलकर्णी, अंजली पाटील, मीनाक्षी घोडके, विजय पेटकर, श्रीराम ठाकूर, DF More, Dinanath Patil आदी उपस्थित होते. 9 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश शावणकर, नाशिक.